आज अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंग चौहान यांच्या हस्ते पीक विम्याचा काट वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याच्याबद्दल आपण अपडेट घेतलेले आहे. प्रत्येक हंगा हंगामातील पीक विम्याचे तीन टप्प्यात डी बी टीद्वारे आता वाटप केले जाणार आहे. याच कार्यक्रमादरम्यान साधारणतः तब्बल तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा पीक विमा देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात वाटप केलं जाणार आहे. यामध्ये सर्वाधिक मोठा हिस्सा हा मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा आहे. दोन हजार बावीसचा मंजूर झालेला पीक विमा पण अद्याप वाटप न केलेला, तसेच दोन हजार तेवीसचा खरीप असेल किंवा रब रब्बी असेल यांचा पीक विमा, त्यानंतर दोन हजार चोवीस या हंगामातील खरीप असेल किंवा रब्बी असेल हा उर्वरित सर्व पीक विमा येणाऱ्या आज वाटप केला जाणार. आता तुम्हाला कोणता पीक विमा मिळणार याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्याप्रमाणे शासकीय योजनांची रक्कम डी बी टी मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाते, त्याचप्रमाणे आता पीक विमा आता तीन टप्प्यात डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर राजस्थान येथे केंद्रीय कृषिमंत्री व राजस्थानचे मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमादरम्यान तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा निधीचं म्हणजेच पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. पीक विमा घोटाळा होऊ नये म्हणून शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये हा पीक विमा जमा व्हावा यासाठी हा केंद्र शासन शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. याच हा बरेच जण म्हणतील हा पीक विमा नेमका कोणता आहे व कोणत्या हंगामातील आहे. यात फळ पीक विमा मंजूर होता पण अद्याप आपल्या खात्यामध्ये आलेला नव्हता. तसेच ती रक्कम पी एम एफ बी वायच्या पोर्टलवर दाखवत होती पण ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नव्हती. असा हा पीक विमा आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जो मंजूर पीक विमा आहे तो या आज मिळणार आहे. या ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी इल्डबेसचा संपूर्ण मंडळाला पीक विमा मंजूर झालेला आहे. इल्डबेस म्हणजे मध्ये जी मंडळी बसली आहेत त्या मंडळाला इल्डबेसचा पीक विमा मंजूर आहे. तुमचा पीक विमा मंजूर आहे का नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला पी एम एफ बी वायच्या पोर्टलवर जावं लागेल.
व त्या पोर्टलवर जाऊन तुमच्या पॉलिसीची स्थिती पाहायची आहे. जर जर पॉलिसी आपल्या पॉलिसीसमोर जर रक्कम दाखवत असेल तर तुम्हाला ती रक्कम आज या वाटपाद्वारे भेटणार आहे. तसेच जो तुमचा जो पीक विमा बाकी आहे, म्हणजे दोन हजार बावीसचा असेल, दोन हजार तेवीसचा असेल, दोन हजार चोवीसचा खरीप व रब्बी हंगामाचा असेल, तो संपूर्ण पीक विमा जर तुमच्या पॉलिसी खात्यावर मंजूर असेल तर तो आज तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. तर तुम्हाला अदरवाईज दुसऱ्या जिल्ह्याचा असेल किंवा मंडळाचा असेल, हा तुम्हाला तुम्हाला मिळेल की नाही हे पाहू नका. स्वतःची पॉलिसी तपासा. जर पॉलिसीवर जर तुमची रक्कम दाखवत असेल तर रक्कम तुम्हाला आज भेटणार आहे. त्यामुळे तर तुम्ही म्हणसाल की ही आपण स्थिती कशी तपासायची, P M F B Y या पोर्टलवर तुम्हाला जायचं आहे व तिथे तुमचा पॉलिसी नंबर किंवा मोबाईल नंबर एंटर करून तुमची पॉलिसी बघायची आहे. जसे की दोन हजार बावीसची खरीपाची असेल, दोन हजार तेवीस खरीप रब्बी दोन्ही पण असेल, जर तुम्हाला ती रक्कम मंजूर दाखवत असेल तर तुम्हाला ती रक्कम आज भेटणार आहे. जर P M F Y पोर्टलविषयी माहिती घ्यायची असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याबाबत लिंक दिलेली आहे, त्या लिंकला जाऊन भेट द्या व आपली स्थिती तपासा. धन्यवाद.